नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण चाळीस छाती साईजचा ब्लाऊज बघणार आहोत. तर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी बघा मी ब्लाऊजची उंची घेतली. तर ब्लाऊजची उंची किती आहे, पंधरा इंच आहे ब्लाऊजची उंची. तर आपण त्याच्यात एक इंच प्लस करायचं म्हणजे सोळा इंच घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे अशी मापे अगोदर काढून घ्यायची आणि ती मापे लिहून ठेवायची. हे बघा आता छाती जी आहे तर छाती किती आहे, तयार आहे हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर मग दहा घ्यायचं छातीचा चौथा आणि त्याच्यात मार्जिंगसाठी दोन इंच घ्यायचं. आता हे शोल्डर आहे तर शोल्डर पण मोजून घ्यायचं. तर आता मी पूर्ण शोल्डर किती भरलं आहे तर शोल्डर चौदा, बोटनेक ब्लाऊज आहे हा. तर मग त्याचा आपण किती घ्यायचं आहे, शोल्डर जे आहे तर आपण सात इंच घेणार आहोत, कारण ब्लाऊज बोटनेकचा आहे, समोरच्या दोन्ही साईडना बोटनेकच आहे ब्लाऊजला. तर आता मुंड्याचं घ्यायचं तर मुंडा किती घ्यायचा, तर आपण शोल्डर जे आहे आपलं तर शोल्डर किती आहे, तर शोल्डरचा आपण अर्धा घेतल्यामुळं सात, तर आपण मुंडा पण आपण सात इंचाचाच घेणार आहोत. जेवढं शोल्डर आहे शोल्डरचं जेवढं आपण माप टाकलं तेवढंच मुंड्याचं पण टाकायचं. आता हे बघा इकडच्या सा क्रॉसपट्टी पण अशी मोजून घ्यायची. बघा ही योगपट्टी जी असते ना ती पण मोजून घ्यायची. बऱ्याच जणांचं काय होतं कमी जास्त पण असते, अंदाजानं न घेता असं ब्लाऊज मापायला मापाचे ब्लाऊजवरतूनच अशी मोजून घ्यायची. तर आता एका साईडनं तीन इंच भरली तर त्या साईडनं आपण साडेतीन इंच घ्यायची. इकडच्या साईडनं बघा अडीच भरती आहे तर मग ह्या साईडनं आपण तीन इंच घेतलेली आहे. आता बाहीची पण उंची मोजून घ्यायची. तर बाही जी आहे तर तयार बाही साडेनऊ इंच आहे. तर मग बाहीमध्ये आपण अस्तरची बाही असल्यामुळं एक इंच त्याच्यामध्ये आपण प्लस करणार आहोत, तर म्हणजे साडेदहा इंचाची बाही आहे मग ही. तर मग आता हे मापं जे आपण असे हे मापे घेतो तर मग हे मापे आपण हे मापे डायरेक्ट पेपर कटिंगवरती टाकून पेपरवरती टाकूनच घ्यायचे. दंडघेर पण मी त्याच्यावरच घेतला. दंडघेर जो आहे तो सहा इंच दंडघेर आहे आणि आपण मार्जिंगसाठी दोन इंच घेणार आहोत त्याच्यामध्ये एक्स्ट्रा, म्हणजे आठ इंच होऊन जातं ते आठ इंच. मग ते मापे घ्यायचे. आता हे मापे आपण आता ब्लाऊजवरून मापे घ्यायचे जे आहे ना, आता खालचं कमरेचं जे माप आहे बघा तर हे माप पण मोजून घ्यायचं. तर हे किती भरतं आहे बघा सतरा. तर मग सतरा म्हणजे किती होतं आहे आपलं चौतीस, चौतीस साईजचा चौतीस आहे, चौतीस आपलं कमर जे आहे ते चौतीस इंच आहे. तर मग त्याचा अर्ध किती होतं तर मग ते माप घ्यायचं आपल्याला की त्याचा अर्ध आपण किती झालं सतरा झालं. मग सतराचा अर्ध जे आहे तर मग सतराचं परत आपल्याला अर्ध करायचं, तर मग साडेआठ इंच येणार आहे ते माप. आता इथंच आपण ब्लाऊजवरती बघून घ्यायचं. टक्स पॉईंट जो आहे फोर टक्स आहे हा ब्लाऊज, तर मग फोर टक्स कसे द्यायचे काय. आता ब्लाऊजचं काम संपलेलं आहे. आपण जे हे मापे घेतलेले आहे ह्या मापानुसारच आपल्याला पेपर कटिंग करायची आहे.
हे बघा, आता मी आता ह्या पेपर घेतलेला आहे पेपर कटिंग करण्यासाठी. फोल्ड साईड जी आहे ती आपल्या बाजूने ठेवायची. पेपरची जी फोल्ड साईड असते ना तर ती साईड नेहमी आपल्या बाजूने ठेवायची, म्हणजे मग आपल्याला पण मापे टाकायला सोपं जातं. तर आता इथं डायरेक्ट सोळा इंचावरती मी उंची घेतली, सोळा इंच. आता आपण याच्यात एक्स्ट्राचे मापं ॲड केलेले आहे. आता शोल्डर जे आहे शोल्डर सात इंचावरती मी शोल्डर घेणार आहे. हे बघा, सात इंचावरती मार्क केलं, शोल्डर घेतलं सात इंच. आता आपण जे मुंडा घ्यायचा आहे मुंडा पण आपण सात इंच घेणार आहोत. इकडच्या साईडनं पण बरोबर मोजून घ्यायचं सात इंच आहे का. थोडं जरी क्रॉस झाला तर मग ब्लाऊजमध्ये झोळ येतात, त्याच्यामुळं बरोबर या पेपर कटिंग करताना मापे व्यवस्थित टाकून घ्यायची. आता ही बघा, छातीचा चौथा दहा घेतला, दहावरती एक मार्क केलं आणि दोन इंच जे आहे ते मी मार्जिंगसाठी घेतलेलं आहे. आता आपल्याला खालच्या साईडनं आपण इकडच्या साईडनं उंची टाकली तर आपल्याला आता इथं कमर घेर जो आहे तर मग आपल्याला आता आपले कमरेचं माप जे आहे ना ते कमरेचं माप टाकायचं आहे. तर हे बघा, साडेआठ इंचावरती एक मार्क केलं मी. दोन इंच आपलं मार्जिंगसाठी राहणार आहे आणि एक इंच पाठीवरची टक्ससाठी राहणार आहे. आणि हे असं आखून घ्यायचं. हे बघा, याचा असं चौकोन आखून घेतला आहे आता. तर आता काय करायचं आपल्याला, गळा रुंदी जी आहे तर आता याच्यावरती आपल्याला गळा रुंदी टाकायची. गळा रुंदी मी चार इंच घेणार आहे, कारण बोटनेक आहे, मागचा पुढचा दोन्ही गळा सेम आहे म्हणून साडेतीन इंच गळ्याची उंची जी आहे साडेतीन इंच घेतलेली आहे. त्याचा असा चौकोन आखून घ्यायचा आणि त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा. आता इथं मुंड्याचा जो आहे तर मुंड्याचा आकार आपण आपल्या ब्लाऊजला जसा देतो तसा द्यायचा. एक इंचावरती पहिला आकार द्यायचा आणि दीड इंचावरती बाहेरचा एक आकार द्यायचा. आणि आकार पण असे खोल येऊ द्यायचे, म्हणजे असे तुम्ही सरळ जर आकार दिला तर मग तिथं पण आपल्या ब्लाऊजला खूप झोळ पडतो. आता साडेतीन इंचावरती योगपट्टी जी आहे तर मग याचं मार्क करून घ्यायचं साडेतीन इंचावरती, इकडच्या साईडनं आहे तीन इंचावरती. आणि याचा जे आहे तर अशी क्रॉस लाईन अशी आखून घ्यायची. आणि हे बघा, असा थोडं असा वरती घेऊन असा अर्धा इंच मी असं वरती घेऊन असा क्रॉसपट्टीचा जो आहे ना तो असा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा. टक्स पॉईंट मी चार इंचावरती दिलेला आहे. आता वरतून आता टक्स पॉईंट किती घ्यायचा आपला, आता हा टक्स किती इंच तुम्ही घेणार आहे तर मग वरतून खाली दहा इंच घ्यायचं, छातीचा चौथा भाग घ्यायचा. हे बघा, छातीचा चौथा भाग घेतला, वरतून दहा इंचावरती एक पॉईंट दिला आणि हा पॉईंट जो आहे टक्सचा पॉईंट आपल्याला इथं टक्सचा पॉईंट निघून जातो, तर मग ते तिथं आपण टक्सचा पॉईंट दिलेला आहे बघा.
ह्या साईडनं टक्सला पण दोन्ही साईडनं एक एक इंच घ्यायचं आणि एक एक इंच घेऊन असं आता हा आपला टक्स येणार आहे बघा. तर हा टक्स झाला आपला, हा टक्स झाला. आता आपल्याला इकडचा हुकपट्टी आयपट्टीचा जो टक्स आहे तर तो टक्स काढायचा. तर गळ्यापासून खाली म माप घ्यायचं आणि त्याचा मध्ये काढायचा आणि मध्ये काढून तिथं टक्स द्यायचा आणि दोन्ही टक्सच्यामध्ये दोन दोन इंचाचा असा आपले गॅप आला पाहिजे दोन दोन इंचावरती. आता हा एक टक्स झाला. आता इकडच्या टक्सला पण असं दोन इंचाचं हे करून घ्यायचं, म्हणजे दोन्हीमध्ये पण असं दोन दोन इंचच आला पाहिजे अंतर. आता हा आपले टक्स पॉईंट झालेले आहे. गळा रुंदी ते सगळं टाकून आता इथपर्यंत मापे तुमच्या लक्षात आले असतील की मी कसं याच्यामध्ये कसे मापे टाकले, काय टाकले. आता आपला इथं दोन इंच इथं कपडा जाणार आहे ना, जेव्हा आपण पेपर कटिंग जेव्हा कपड्यावरती ठेवू ना तिथं इकडच्या साईडनं आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचा आहे कपडा, कपड्यावरती वाढवायचा आहे ते. आणि वरच्या साईडनं पण आपलं मुंड्यामध्ये पण अर्धा इंच, वरच्या साईडनं अर्धा इंच वाढवायचं आहे आणि खालच्या साईडनं, कारण नाही तर मी तुम्हाला पेपर कटिंगवर पण दाखवलं असतं, पण जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो ना तर मग कपड्यावरतीच आपल्याला तिथं दोन इंच कपडा जो आहे तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे, नाही तर मग तुम्ही दोन इंच कपडा नाही घेतला तर तुम्हाला कपडा कमी पडेल. त्याच्यामुळं ब्लाऊज जेव्हा कट करताना तर कपड्यावरती ठेवताना ते मापे लक्षात ठेवायचे की आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. बाकी तुम्हाला कुठेही मापे वाढवायची गरज नाही, काहीच वाढवायचं नाही, फक्त आपल्याला तेवढे दोन इंच कपडा जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे आणि मुंड्याच्या साईडनं अर्धा इंच कपडा वाढवून घ्यायचा आहे. आता याच्यात बॅक साईड पण निघली आणि फ्रंट साईड दोन्ही पण निघलेलं आहे ब्लाऊजचं. आता ही जी योकपट्टी आहे ती मी अशी क कट करून घेतलेली आहे आणि मुंड्याचा जो आकार आहे तो पण असा एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता आपली बॅक साईड पण निघलेली आहे याच्यामध्येच आणि फ्रंट साईड पण निघलेली आहे. बघा ह्या भागामध्येच वाढायचं, क्रॉसपट्टी आपल्याला वाढवायची नाही. हे बघा हा इथं दोन इंच आपला कपडा जाणार आहे ना, तर मग इथंच आपल्याला दोन इंच पेपरमध्ये जेव्हा आपण कपडा ठेवू ना तर कपड्यामध्ये आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता हे माप आपलं झालेले आहे क्रॉसपट्टी आणि हे सगळे मापे निघलेले आहे. आता आपण बाहीचं जे आहे ना तर बाहीचं माप टाकणार आहोत. लगेच मी तुम्हाला बाही पण दाखवणार आहे. तर मग बाहीचं माप टाकायचं आहे आपल्याला याच्यावरती. तर आपली बाहीची उंची किती आहे, तर आता आपण याच्यात एक्स्ट्रा मापे घेतलेले आहे. साडेदहा इंचावरती मी मार्क केलं. बाहीची घडी किती घ्यायची, छातीचा चौथा भाग दहा इंचावरती आपण घडी घेणार आहोत याची, कारण मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे हा. नंतर खाली दंडघेर टाकला मी. दंडघेर आपला किती आहे, सहा इंच दंडघेर आहे, त्याच्यात मार्जिंगसाठी दोन इंच.
आणि इकडून असं चौकोन अशी सरळ रेष आखून घ्यायची. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट किती घेणार आहे तर कॅप हाईट जी आहे मी तीन इंचावरती कॅप हाईट घेतली. मार्जिंगसाठी आपण दोन इंच कपडा घेतलेला आहे, त्याच्यामुळे दोन इंचावरती अशी रेष रेष आखून दोन इंचावरती समोर रेष आखून घ्यायची. वरच्या साईडनं असे एक एक इंचावरती दोन पॉईंट द्यायचे आणि हे असा आकार देऊन घ्यायचा. बघा, हे एक इंचावरती पहिला आकार द्यायचा. आता याचा हे आकारापासनं इथं मध्य काढायचा. साडेतीन इंच मध्य आलेला आहे आपला, तर तिथून आपण खाली किती घ्यायचं आहे, पाव इंच खाली घ्यायचं आहे. आणि हा पॉईंट जो आहे तर त्या पॉईंटला असा जॉईंट करून घ्यायचा, असा आकार देत देत हे बघा असा आकार द्यायचा आणि तो पॉईंट तिथं जॉईंट करून घ्यायचा. हे झाले बघा आपले बाहीचे मापं. असं क्रॉसमध्ये आता जे आपण खाली दंड घेर ते टाकलेलं आहे ना तर ते मार्क करून घ्यायचं. पेपर कट करताना पहिला आपण वरचा आकार कट करून घ्यायचा. आता पेपर आता फोल्ड आहे हा, असा पेपर ओपन करायचा आणि समोरचा जो आकार आहे ना तर हा आकार जो आहे हा आकार कट करून घ्यायचा. हे बघा बाहीला असा आकार आला पाहिजे. तर हे झाले आपले फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?